श्री स्वामी समर्थ. आई भगवतीचा उदो उदो. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशती पारायणाला अत्यंत मोठं महत्त्व आहे. हे पारायण केल्याने देवीची कृपा मिळते, संकट दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी येते. पण हे पारायण अगदी नियमपूर्वक, श्रद्धेने आणि भावनेने केल्यासच त्याचा योग्य फळ मिळतो. चला तर मग बघूया नवरात्रीत दुर्गा सप्तशती पारायण कसं करावं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. नवरात्रीचा काळ हा देवीच्या आराधनेचा, भक्तिभावाने तिच्या चरणी समर्पित होण्याचा असतो. या काळात जे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं ते म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पारायण. हा ग्रंथ देवीच्या वैभवाचा, तिच्या महत्त्वाचा आणि असुरांचा केलेल्या संहारांचा सुंदर वर्णन करणारा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात जर हा ग्रंथ श्रद्धेने वाचला तर घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी टिकून राहते असे मानलं जातं. पारायण सुरू करण्यापूर्वी घर शुद्ध करून पूजास्थान व्यवस्थित स्वच्छ करावं. घटस्थापना केली जाते त्यासाठी जमिनीवर लाल किंवा पिवळं कापड अंथरून त्यावर कलश ठेवला जातो. कलशात पाणी, सुपारी, पंचपल्लव, तांदूळ, नाणं ठेवून वर नारळ बसवला जातो. हाच नवरात्रीचा घट म्हणजेच देवीचा दिव्य वास मानला जातो. पूजास्थानी देवीचं चित्र किंवा मूर्ती ठेवली जाते. फुलं, अक्षदा, दिवा, अगरबत्ती, नैवेद्य याची व्यवस्था केली जाते. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र नेसून प्रथम गणपतीची प्रार्थना केली जाते आणि नंतर संकल्प करून पारायणाला सुरुवात करावं. संकल्प म्हणजे आपण आईचं सप्तशती पारायण करतो, आमच्या घरात सुख, शांती, आरोग्य, समृद्धी यावी, संकट दूर व्हावीत या हेतून करतो असं देवीसमोर सांगावं. सप्तशतीमध्ये एकूण 13 अध्याय आहेत. हे 3 विभागात विभागले आहेत. प्रथम चरित्रात 3 अध्याय, मध्यम चरित्रात 7 अध्याय आणि उत्तर चरित्रात 3 अध्याय आहे. पारायण करण्याच्या पद्धती 2-3 प्रकारे आहेत. कुणी 3 दिवसात पूर्ण करतात. पहिल्या दिवशी पहिले 3 अध्याय, दुसऱ्या दिवशी पुढचे 7 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी उरलेले 3 अध्याय असं वाचन केलं जातं. काही जण रोज 9 दिवसात एक एक अध्याय वाचतात आणि 9व्या दिवशी संपूर्ण ग्रंथ पूर्ण करतात. तर काही भक्त रोज सकाळ संध्याकाळ पूर्ण सप्तशती वाचतात. हे भक्ती आणि वेळ यावर अवलंबून असतं. पण कोणतीही पद्धत हे भक्ती आणि वेळ यावर अवलंबून असतं. पण कोणतीही पद्धत निवडली तरी श्रद्धा आणि भावना हाच मुख्य आधार आहे. तुम्हाला जे शक्य असेल ती पद्धत तुम्ही करा. पारायण सुरू करताना देवीला हार, फूल, गंध, अक्षदा अर्पण करून दिवा पेटवावा. अध्याय वाचून झाल्यावर देवीची आरती करावी. प्रसाद अर्पण करून वाटावा. पारायणाच्या काळात शक्यतो उपवास, सात्विक अन्न आणि मनाची शुद्धता ठेवावी. घरात वादविवाद, राग, अपशब्द टाळावेत. आईसमोर नेहमी दिवा पेटता ठेवावा. स्त्रियांच्या मनात अनेकदा प्रश्न येतो की नवरात्रीच्या काळात जर मासिक पाळी आली तर काय करावं? पाळीच्या दिवसात शारीरिक शुद्धी नसते, म्हणून ग्रंथाला हात लावावा नाही. म्हणून ग्रंथाला हात लावणं, पारायण स्वतः करणं हे टाळावं. पण भक्ती थांबवायची नाही. त्या दिवसामध्ये मंत्र मनातल्या मनात जपावेत. जर घरात इतर कोणी असेल तर त्यांनी ग्रंथाचं वाचन करावं आणि आपण फक्त ऐकत राहावं. पाळीच्या काळात केवळ ध्यान, प्रार्थना, भजन यामधून देवीची सेवा करावी. पुन्हा शुद्धी आल्यावर आपण नेहमीसारखं पारायण सुरू करावं. भक्ती मनाची असते, शरीराचे बंधन नाही हे लक्षात ठेवावं. विवाहित स्त्रीने नवरात्रीत खास सेवा करावी असं मानलं जातं, कारण विवाहित स्त्री ही घराची लक्ष्मी असते. सकाळी लवकर उठून स्नान करून साडी नेसून कपाळावर टिकली लावावी, ओटीवर हळद कुंकू ठेवावं, देवीसमोर दिवा लावून सप्तशतीचं वाचन करावं किंवा ऐकावं. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या मंगल कार्यासाठी संकल्प करून देवीला फूल अर्पण करावीत. नवरात्रीच्या 9 दिवसात रोज 9 प्रकारचा नैवेद्य अर्पण करणं शुभ मानलं जातं. काही स्त्रिया रोज 9 लहान मुलींना किंवा घरातील मुलींना ओटी देतात, त्यांना खाऊ घालतात. असं केल्याने देवी प्रसन्न होते असं मानलं जातं. नवरात्रीचे दिवस हे नुसते पूजा, व्रत यासाठी नसून संपूर्ण वातावरण पवित्र करण्यासाठी असतात. या काळात शक्यतो रात्रभर अखंड दिवा पेटवावा. घरात देवीचं भजन, स्तोत्र, मंत्र सुरू ठेवावेत. रोज संध्याकाळी कुटुंबाने एकत्र बसून आरती करावी. नवरात्री संपल्यावर 9व्या दिवशी कन्यापूजन करावं. मुलींना जेवायला बोलवावं आणि देवीला विशेष नैवेद्य अर्पण करून पारायणाची समाप्ती करावी. अशा प्रकारे नवरात्री श्रद्धा, शुद्धता आणि भक्तिभावाने दुर्गा सप्तशतीचं पारायण केल्यास देवी दुर्गा प्रसन्न होऊन आपल्या घरात सुखशांती, आरोग्य आणि समृद्धी नक्कीच नांदवते. नवरात्रीत दुर्गा सप्तशती पारायणाचं महत्त्व आपण पाहिलं. या पवित्र वाचनामुळे आईची कृपा लाभते, संकट दूर होतात आणि घरात सुखशांती नांदते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आमच्या या भक्तिमय परिवारात सामील होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय माता दी म्हणत कमेंटमध्ये आईचं नाव नक्की लिहा. तुमचं प्रत्येक सबस्क्रायबर हे आई दुर्गेच्या चरणी अर्पण केलेलं एक फूल आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय माता दी.